सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय आणि याच पावसामुळे टाळकुटेश्वर मंदिर परिसरामध्ये आज भीषण अपघात घडलाय. पाण्याचा प्रवाह इतका वेगवान झाला की एका रिक्षासह रिक्षाचालक थेट पाण्यामध्ये वाहून गेला. परिसरातील नागरिकांनी तातडीने ही घटना स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. जीवरक्षक दल आणि अग्निशमन विभागाची पथके घटनास्थळी दाखल झाली. शोध मोहीम हाती घेतली गेली आणि अखेर काही तासांच्या प्रयत्नानंतर रिक्षा चालकाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये नदी, नाले आणि पाण्याच्या प्रवाहाजवळून जाताना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.